नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हे बघा आपला हरभरा. आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. आपल्या हरभऱ्याला बेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आपल्या हरभऱ्याला पाणी झालेले आहे दोन आणि आधीचं पाणी एक धरून तीन, असे तीन पाणी झालेले आहे आणि फवारा एकच झालेला आहे. आपण उद्या एक दुसरा फवारा मारणार आहोत. हे बघा कसा हरभरा आहे, बघा त्याचा हे कसं आहे, बघा फुटवा पा कसा आहे. हे बघा फुटवा दिसते कसा आहे फुटवा. हे बघा फुटवा. फक्त एकच फवारणी झालेली आहे आणि आता <clears throat> याला उद्या दिनांक नऊ तारखेला आपण याला यावर दुसरा फवारा काढणार आहे. त्यावर एखादं औषध आणल्यावर आपण तुम्हाला सांगूच, कारण उद्या फवारणीचा एक व्हिडिओ टाकणार आहोत आहोत आपण. बुरशीनाशक, चांगलं एक बुरशीनाशक. शक्यतो जेव्हा आपण दुसरा फवारा मारतो तेव्हा आपण लिक्विडमध्ये जे बुरशीनाशक आहे लिक्विडचं तेच बुरशीनाशक घेऊ. पावडर फॉर्मचं न घेता जर आपण लिक्विड फॉर्ममध्ये घेतलं तर अतिशय उत्कृष्ट. बघा कसं आहे, अशा प्रकारचा आपला बेचाळीस. एखादे बुरशीनाशक, <clears throat> एखादं टॉनिक आणि कीटकनाशक आणि एक विद्राव्य खत. जर तुम्ही टॉनिक घेतलं तर विद्राव्य खत घेण्याची गरज पण नाही. आणि ज्या ज्यांना आधी सरकारकडून त्या नॅनो युरो नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी हे जे मिळालं होतं त्यांनी आपण जे विद्राव्य खत घेणार आहे बारा एकसष्ट झिरो, त्याऐवजी ती डी ए पीची बॅग, डी ए पीचं जे नॅनो डी ए पी आहे ते जरी घेतलं ना तर त्याचाच रिझल्ट पण सेमच येतो, कारण त्यामध्ये पण स्फुरदचं आणि युरियाचं प्रमाण आहे आणि बारा एकसष्टमध्ये पण स्फुरद आणि युरियाचं प्रमाण आहे. त्यामुळं त्या ज्या आपण शंभर रुपयात चार बाटल्या मिळाल्या होत्या आपल्याला, त्याचा वापर जरी केला ना तरी चालते. अशा प्रकारचा आपला हरभरा आहे. बघा कसा फुटवा आहे, असा मस्त फुटवा आलेला आहे. हे बघा कसा फुटवा आहे. आणि आता याला हे बघा या ठिकाणी हे बघा आता फुलं यायला लागायला सुरुवात होणार आहे. बस दोन चार दिवसात इथे फुलायला सुरुवात होणार आहे. अळी वगैरे दिसत नाही, मर पण नाही. तरी आपण हरभऱ्यामध्ये बुरशीचा प्रभाव जास्त असतो, त्याच्यामुळं मग आपण एक बुरशीनाशक मारूया. आणि चण्याच्या हरभऱ्याच्या फवारणी प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक घ्यावेच, <clears throat> कारण आपल्याकडे बुरशी नाही आहे. नाही म्हटलं तरी हे बघा हे बुरशी, हे बुरशीचं झाड आहे, जास्त नाही पण तरी अजूनही दोन चार पर्सेंट दोन चार पर्सेंट असं बुरशी आहे आपल्याकडे. म्हणूनच आपण या बुरशीमध्ये आपण पहिल्या फवाऱ्यात रोको मारलं होतं आणि या फवाऱ्यात जमलं तर आपण टिल्ट वगैरे असं बुरशीनाशक मारूया, कारण ते लिक्विडमध्ये येतं. अशा प्रकारचं आपला हा हरभरा आहे. बेचाळीस दिवसाचा आज अठ्ठावीस तारखेला, आज सॉरी आठ तारखेला आठ बारा दोन हजार चोवीस रोजी याला बेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि आज अशी कंडिशन आहे आपल्या हरभऱ्याची, चण्याची. दोन चार दिवसात आठ दिवसात तुम्हाला याला फुलं निघालेले पाहायला मिळेल चांगल्या प्रकारे. बघू आपण, जमलं तर उद्या मारू, नाही तर काही पर्सेंटेजमध्ये फुलं आल्यावर मारू. हे बघा असे फुलं सुरुवात व्हायला लागली आहे. हे बघा, हे बघा हे फुलं अशी.
फुलाला सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे. बघा मित्रांनो, कसा आहे आपला हरभरा आणि हरभऱ्याचं नियोजन. आपण वेळोवेळी हरभऱ्याची तुम्हाला व्हिडिओद्वारे आपण आपल्या हरभऱ्याची अपडेट देत राहू. तुम्हाला कसं वाटतं आपलं नियोजन पट्टा पद्धतीचं हरभऱ्याचं ते सांगा, कमेंट्स करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.